तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत लातूर जिल्ह्यातील निलंगा या तालुक्यामध्ये. तर निलंगा या तालुक्यामध्ये श्री राधाकृष्ण चॅरिटेबल फाउंडेशन या नावाने रोडवर जगत असलेल्या बेवारस बेघर बांधवांना अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळण्याचं कार्य आकाश भाऊ करत आहेत. तरी हा व्हिडिओ बनवण्याचा आज एकच मुद्दा आहे की आकाश भाऊने पूर्ण लातूर जिल्ह्यामध्ये फिरून हे माणसं जमवलेले आहेत. बेघर असतील, बेवारस असतील, मनोरुग्ण असतील, तर ह्या बेघर बांधवाला आम्ही तुमची ओळख पटवून देणार आहोत आणि त्यांना तुमची ओळख पटवून देणार आहोत. ओळख पटवून दिल्यानंतर तुम्हाला फक्त एवढाच विषय करायचा आहे, त्यांचं गाव, नाव, तालुका सगळं आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. फक्त तुम्ही एवढंच करायचं की हा व्हिडिओ त्यांच्या घरापर्यंत पाठवायचा आहे. आम्ही का व्हिडिओ काढला, आकाश भाऊनी माणसं सांभाळली, पण तुम्ही पण माणूस म्हणून एक हात मदतीचा घरी बसून करू शकता, एका बटनावर करू शकता. फक्त व्हिडिओ शेअर करा, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. त्यांच्या घरापर्यंत जर व्हिडिओ गेला तर नक्कीच यांच्या घरचे यांना घेण्यासाठी येतील आणि याचा पुण्याचा खारीचा वाटा तुम्हाला नक्कीच मिळेल मित्रांनो. तर ओळख करून द्यायला आपण सुरुवात करतोय. तर हे दादा तर काय आपण Pandharpur मधनं रेस्क्यू करून घेतलेले. नाव तुमचं श्रीनाथ जगन्नाथ दंडवत यांचं नाव आहे. तर हे Pandharpur आतलेच आहेत. यांचे आई वडील एक्सपायर झालेले आहेत. भाऊ आणि बहीण पुण्याला असतात. कॉल करण्याचा, संपर्क करण्याचा प्रयत्न केला पण रिस्पॉन्स काय आम्हाला आलेला नाही. तरी आपण दर्शकांपर्यंत माहिती पोहोचू. जर तुमच्या भावाच्या बहिणीच्या मनात जर तुमच्याविषयी प्रेमाची भावना निर्माण झाली तर नक्कीच ते घ्यायला येतील. पुन्हा एकदा आम्ही तुमच्या भावाला आणि बहिणीला रिक्वेस्ट करूया. तर पुन्हा एकदा तुमचं नाव सांगा आपल्या मित्रमंडळीला.
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते.
श्रीनाथ जगन्नाथ दंडवते. तुम्ही प्रॉपर Pandharpur ची, खिस्ते गल्ली. तुमचं भाव आणि बहीण हा व्हिडिओ बघतायत तर त्यांना काय निरोप तुम्हाला द्यायचा आहे का?
काय नाही, जरा आजारी असल्यामुळं काय झेंडू बाम.
घरी यायचं आहे काय तुमच्याविषयी?
हां, बाकी काही नाही.
काय नाव भावाचं तुमच्या?
केदार.
केदार. आणि बहिणीचं
म्हणजे लग्नाच्या म्हणजे ते काय श्वेतांबरी.
नाव सांगा, आडनाव नको, नाव. श्वेतांबरी. भावाचं नाव केदार आणि बहिणीचं नाव श्वेतांबरी असं म्हणतात. तर हो का, रक्ताची नाती मिळत नसतात, एका एका आईच्या पोटातनं तुम्ही आलाय हे लक्षात राहू द्या. आणि एकदा माणूस गेला तर लाख काय करोड रुपये दिले तर तो माणूस तुम्हाला मिळणार नाही. हाही माणसं जपा. तुमचा भाव आज एका Ashram मध्ये आपलं आयुष्य जगतोय. तुम्ही जसं घरी तुमचं आयुष्य जगताय तसं यांना बी वाटत असेल की आपण आपलं आयुष्य घरी जगावं. तुमच्या वडिलांनी Pandharpur मध्ये जागा आहे, तुम्ही त्यांचं काय तर नियोजन करा, पण त्यांना घरीपर्यंत घेऊन जावा एवढी विनंती करतो. बरोबर आहे, खिस्त गल्लीमध्ये वाडा आहे तुमचा. तर जास्त काय नाही बोलणार, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांनो शेअर करा, त्यांच्या भावापर्यंत बहिणीपर्यंत व्हिडिओ जाऊ दे, नक्कीच तुम्हाला ते घ्यायला येतील. एवढीच पांडुरंगाचरणी आपण प्रार्थना नक्कीच करूया. तर आता आपण आलोय मंगळवेढ्याचे आपले आजोबा.
नाही, आमचे शिरगाव.
मंगळवेढा तालुक्यात आले की मंगळवेढ्यात काय आहे मग तुमचं?
नाही नाही, Pandharpur तालुका. मंगळवेढ्यामध्ये बँकेमध्ये माझे पैसे आहेत.
बर ठीक आहे.
दत्त नागरिक.
पोराचं नाव काय आहे तुमच्या?
माझ्या पोराचं नाव अमोल आहे. पण
बर, तरी शिरगाव मध्ये आपण पोहोचण्याचा प्रयत्न केलाय, त्यांच्या मुलापर्यंत पण आपण पोहोचलो, पण वडील मनोरुग्ण असल्याच्या कारणानं त्यांचा रिस्पॉन्स काय आला नाही किंवा त्यांनी आपल्याला होऊन म्हणले नाहीत की मी माझ्या वडिलाला सांभाळण्यासाठी घेऊन जातो. त्यांनी म्हणले जिथं असतील तिथं माझे वडील सुखरूप राहू दे. हा तुमच्या मुलाचा शब्द आलाय मला. मग तुमचं याच्यावरती काय म्हणणं आहे?
मुलगा मला सांभाळत नसून माझ्या मुलीचा मुलगा मला सांभाळत होता. मुलाचा माझा विषय संपर्क साधत बी नाही आणि त्याच्याशी मी विलंबी करत नाही, भाषण कधी झालेलं बी नाही.
मुलीच्या मुला काय नाव त्याचं?
त्याचं नाव घाडगे.
कुठल्या गावात राहतो तो?
ती शिरगावातच दिली पोरगी.
शिरगावातलंच आहे का?
हां, घाडगेच्यात.
तुम्हाला जो सांभाळत होतो त्याचं नाव काय?
ती ती आमच्या भावाच पोरगं होतं, बंडू बबन वाडेकर. बंडू बबन वाडेकर.
बंडू बबन वाडेकर. तर शिरगाव मध्ये जर व्हिडिओ हा पोहोचलेला असेल मित्रांनो, तर यांना जो मुलगा अगोदर सांभाळत होता त्यांच्या बहिणीचा मुलगा,
भावाचा.
भावाचा मुलगा, तर दादा हो तुझा जे काय नातेवाईक असतील ते बी आता सध्या निलंगा येथे एक Ashram मध्ये आपलं आयुष्य जगतात.
हा,
तर तुम्हाला वाटत असेल की आपला माणूस आपल्या ताब्यात असावा आणि आपल्या घरी आपल्या सोबत आयुष्य जगावं, तर नक्कीच या Ashram ला भेट द्या. तुमचा माणूस इथं उपलब्ध आहे, त्यांना घेऊन जावा, तुमच्या घरी नेऊन सांभाळा. तुम्हाला काय त्यांना निरोप द्यायचा आहे का?
निरोप काय, मी इथं आहे म्हणून सांगायचं.
बरं, हे येत आहेत, घेऊन जावा, ठेवून जावा.
हा
येत आहे ना Pandharpur ला तुमच्या तुमच्या घरी?
हा हा.
तर व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओ मित्रांनो शेअर करा, यांच्या घरापर्यंत व्हिडिओ नक्कीच पाठवा. तुमचं नाव काय?
मितल.
मिथुन. हिंदी बात करते हो क्या?
मराठी.
मराठी. गाव कौन सा है तुम्हारा?
इथेच आमचं
अंबेजोगाई. घर में कौन कौन है?
आहेत, भाऊ आहेत.
भाव आहेत का? मग तुम्हाला कोण सांभाळत नाहीत का?
हा.
सांभाळत नाहीत का कोण तुम्हाला?
नाही नाही, मी आजारी पडलो थोडंसं.
आजारी पडला मग घरी जायचं नाही का तुम्हाला?
जायचं आहे घरी.
घरी कोण कोण आहे तुमच्या?
हा.
घरी कोण कोण आहेत?
भाऊ जातो कामाला.
घरात कोण कोण असतात? तुमचे आई वडील, बहीण, बहिणीची मुलं कोण तर असेल की घरी?
घरी कोणीच नाही, एकटाच होतो, आलो तो.
आई वडील कुठे आहे तुमचे?
आई वडील नाही हो घरामध्ये, आता नवीन बांधकाम काढलंय.
मग घरात कोण कोण आहे तुमच्या फॅमिलीमध्ये? कोण आहे?
सगळंच आहे इथं.
आहेत का? काय नाव आहे तुमच्या घरच्यांचं?
हा,
आईचं नाव काय?
आईचं नाव शिवाबाई.
वडिलांचं?
हा, गोविंद
वडिलांचं? गोविंद. आडनाव काय आहे तुमचं?
जाधव.
जाधव. तुमचं काय नाव?
मिथुन.
मिथुन गोविंद जाधव, आंबेजोगाई. तर मित्रांनो, मिथुन गोविंद जाधव, आंबेजोगाई हा पत्ता सांगत आहे. आंबेजोगाईत कुठं?
सुगावमध्ये. सुगाव सुगाव.
सुगाव.
हम्म.
तर मित्रांनो, आंबेजोगाई सुगाव या ठिकाणी व्हिडिओ पोहोचवा, त्यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पोहोचवा. आणि यांच्या घरापर्यंत जर व्हिडिओ गेला तर नक्कीच यांचं बेवारसचं जे आयुष्य सध्या ते जगत आहेत किंवा एका Ashram मध्ये ते आपलं आयुष्य जगत आहेत, ते आयुष्य नक्कीच त्यांचं घरगुती जगण्यामध्ये रूपांतर होईल, एवढंच सांगून पुढच्या व्हिडिओपर्यंत पोहोचतोय. तर तुमच्या घरापर्यंत व्हिडिओ गेला आणि तुमच्या घरचे घ्यायला आले तर जाताल घरी तुम्ही?
हम्म.
जाणार का?
हो.
कुणाला निरोप द्यायचा घरातल्यांना तुम्हाला?
इथे घरचे सांगितल्यावर इथे
मग काय निरोप द्या तुमच्या घरच्यांना? काय निरोप द्यायचा तुम्हाला आता?
आहे बसले स्पोर्ट्स ग्राउंडला,
तुमच्या घरचे व्हिडिओ बघताय, त्यांना काय सांगायचं आहे तुम्हाला?
इथं खेळायला लागलं म्हणून.
जायचं आहे घरी?
हम्म.
बर. तर मित्रांनो, बालबुद्धी आहे, तर कृपया करून व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. तुमचा एक शेअर ह्या दादाला यांच्या घरापर्यंत नक्कीच नेऊ शकतो. तर पुढं आपण येतोय. हे बोलतात का? तर आता सर्वप्रथम हा मुद्दा आहे. बात करते हो? नाही करते? तर यांना बोलताच येत नाही, दोन्ही कान नाही येत, डोळे नाही येत आणि बोलताही येत नाही. अशा माणसाला आज आकाश भाऊन सांभाळले. हा समाजासाठी उत्तम उत्तम जरी म्हटलं तर ह्या कामाला जोडच नाही. हे काम करायला वाघाचं काळीज लागतं, हे नक्कीच म्हणावं लागेल. कारण अशा माणसाला सांभाळणं, ज्याला ऐकता येत नाही, बोलता येत नाही, बघता येत नाही, अशी माणसं सांभाळण्यासाठी वाघाचं काळीज लागतं. जरी या दादाला कोण ओळखत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यांचं आता सध्याचं आयुष्य अगदी अगदी उत्तम पद्धतीने ते जगत आहेत, पण प्रत्येकाला वाटतं आपण आपल्या घरी असावं. या हिशोबानं व्हिडिओ शेअर करा. तर आपण पुढच्या व्यक्तीकडे जातोय.
शहरात दौलत गायकवाड.
नाव काय तुमचं?
शाहू.
शाहू.
हां.
पूर्ण नाव काय?
पूर्ण शाहूराज दौलत गायकवाड.
गायकवाड. गाव कुठलं?
माने जवळगा.
जिल्हा?
जिल्हा लातूर, निलंगा.
घरी कोण आहे तुमच्या?
घरी चुलता चुलती. माने गायकवाड.
आई वडील? आई वडील?
आई वडील पुण्याला राहतात.
तुम्ही आई वडील का राहत नाही?
राहत नाही, चुलता सांभाळतो मला.
चुलता सांभाळते का?
हां.
मग जायच नाही चुलत्याकडे?
जायचं.
काय नाव आहे चुलत्याचं?
माने गायकवाड.
त्यांना काय निरोप देत आहे का तुमच्या चुलत्याला?
हां, द्यायचे.
काय द्यायचं सांगा.
इथून नेऊ शकते, नेऊ शकते इथून.
इथं चांगलं आहे ना तुमचं?
नाही, नग जायचे.
का जायचंय सांगा मला. का जायचंय कारण सांगा.
गावाकडे जायचे.
कारण काय सांगा?
करमत नाही का?
हां, करमत नाही.
करमत नाही.
हां, चांगलं आहे.
बाकी सगळं तर चांगलं आहे इथं, जेवण वेळेला मिळतंय, झोपायला आहे, सगळं चांगलं आहे की, आता करमत नाही एवढाच विषय.
हां, जेवण मिळते. हां हां
तर द्या तुमच्या चुलत्याला काय निरोप द्यायचा सांगा.
हां, देतो. माणिक गायकवाड, राहणार मानेजवळगा, जिल्हा लातूर.
हा, काय म्हणायचं त्यांना तुम्हाला
येऊन घेऊन जातो.
येऊन गेलं? काय नाव आहे चुलत्याचं?
माणिक गायकवाड.
माणिक गायकवाड चुलत्याचं नाव सांगतात. तर त्यांचा एवढाच प्रश्न आहे की मला करमत नाही म्हणून घेऊन जावा, बरोबर आहे?
हां, बरोबर.
तर दादा कळकळीची विनंती आहे, तुमचा माणूस इथं चांगल्या पद्धतीने आयुष्य जगतोय, पण सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाला वाटतं आपण आपल्या घरी आपलं आयुष्य जगावं, एवढंच ध्येय आहे. आणि कृपया करून जर तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला ह्या माणसाला सांभाळायची तयारी असेल तर नक्कीच घेऊन जावा. ओके, तुम्हारा नाम बोलो भाईजान.
रोहित नाम है।
रोहित, पूरा नाम क्या है?
रोहित है।
पिता का नाम, सरनेम?
सरनेम नहीं है।
सरनेम नहीं है. गांव कौन सा है?
गांव नहीं है।
गांव कौन सा है तुम्हारा?
गांव नहीं है।
गांव नहीं है?
गांव का नाम क्या है?
गांव का नाम हाँ, नेपाली बताया था।
नेपाल बताया था ना तूने? नेपाल में कहाँ पे?
दिखाई नहीं देता।
नेपाल में गांव कौन सा है तुम्हारा?
नेपाल में नहीं है।
फिर कहाँ पे है?
उधर।
उधर किधर? उधर किधर? गांव का नाम बोलना यार, सिर्फ गांव का नाम बोलना है आपको. आपके गांव का नाम?
काठीपुर। काठीपुर।
हट्टीपुर. ये कहाँ पे आया? तर मित्रांनो, हा दादा जवळपास 100% मनोरुग्ण आहे असं म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही. पण अशाही माणसाला निलंग्यामधील श्री राधाकृष्ण चॅरिटेबल फाउंडेशन मध्ये सांभाळलं जातंय, हे खूप महान कार्य आहे. तर या लोकेशनला या नक्कीच. तुम्ही जर लातूरमधनं व्हिडिओ पाहत असाल तर या लोकेशनला निलंग्यामध्ये Ashram आहे, इथं भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या आश्रमची मी तुम्हाला माहिती आणि कॉन्टॅक्ट नंबर नक्कीच देणार आहे. या आश्रममध्ये तुमचा वाढदिवस साजरा करा, तुमचं काही कार्यक्रम असेल तर या आश्रममध्ये तुम्ही नक्कीच साजरा करा. बेघर बांधवांबरोबर एक प्रेमाचा घास नक्कीच तुमचं आयुष्य बदलेल याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. आपका नाम क्या है भाई?
कन्नड.
नाम क्या है? तर हे दादा बोलतच नाहीयेत,
बोलता येतं पण बोलत नाही.
बोलता येतं पण बोलत नाही. तर यांचं चेहरापट्टी तुम्ही एकदा नीट बघून घ्या. तुमच्या आसपासच्या परिसरातील, तुमच्या शहरातील, तुमच्या गावातील कोण व्यक्ती मिसिंग असेल तर यांचा चेहरा मिळता जुळता तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्स मधल्या कॉन्टॅक्ट नंबरला संपर्क साधा आणि यांना यांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करा. तर हे कर्नाटकातील आहेत असं आपल्याला सांगितलं गेलेलं आहे. तर कर्नाटकापर्यंत पण व्हिडिओ पोहोचवा. तुमच्यामुळं एखाद्या बेघर बांधवाचं किंवा एखाद्या आश्रममध्ये जगत असलेल्या बांधवाला आपला हक्काचं घर नक्कीच मिळेल याचा शब्द तुम्हाला नक्की देतो. कौन सा गाव है आपका?
कोई जलाल, कोई जलाल, कोई जलाल.
कहाँ पे है ये?
काय नाही, काले जिल्हा रानीगंज.
कानीगंज, रानीगंज, रानीगंज असं गावाचं नाव सांगत आहे.
रानीगंज.
आपका नाम क्या है?
प्रताप.
प्रताप. आगे क्या?
प्रताप. आगे ऐसे ही ऐसे ही, हाँ.
देसाई. प्रताप देसाई.
हाँ.
प्रताप देसाई नाम बोल रहे हैं.
ऐसे ऐसे ही.
अच्छा, गाव कोणत्या? प्रतापगड.
कोई
अच्छा. तर मित्रांनो, हे ही मनोरुग्णच आहेत. स्वतःचं नाव आणि पत्ता सांगायला यांना जमत नाही. तर यांच्यासाठी तुम्ही एक कार्य नक्कीच करू शकता. तुम्हाला जर यांना वाटत असेल की बाबा ह्या माणसाला आपला आदर मिळावा किंवा आपली मदत मिळावी, तर तुमच्या घरात असणारे कपडे असतील, ब्लँकेट असेल, काही यांच्या वापरण्यात येणारी वस्तू असेल, नक्कीच या आश्रमला आणून देण्याचं कार्य करा.
हाँ हाँ.
आणि तुमच्या कार्यक्रमातील बर्थडे असेल, पुण्यतिथी असेल, काही असेल, हे कार्यक्रम नक्कीच तुम्ही येथे येऊन साजरा करा आणि यांना एक प्रेमाचा घास नक्कीच चारा, थोडी विनंती करतो. आता पुढच्या व्यक्तीकडे जातोय आपण. नाम क्या है भाई तुम्हारा?
गौतम गौतम गौतम.
गौतम. गौतम, आगे?
गौतम विश्वनाथ सहजराव.
गांव कौन सा है?
गाव हातनूर, हातनूर, हातनूर.
हाटनूर.
हाँ, महाराष्ट्र में.
कहाँ पे आहे ये?
हाँ, पहिलवान.
हातनूर महाराष्ट्रात आहे. नाव काय तुमचं? मराठी बोलताय का?
गौतम मराठी बोलतो गौतम गौतम.
गौतम नाव आहे.
हम्म.
गाव कुठलं तुमचं?
गाव हातनूर म्हणलं, हातनूर गाव म्हणलं आहे.
जिल्हा कुठला येते?
जिल्हा परभणी येतो.
परभणी जिल्ह्यातला आहे का तुम्ही?
हम्म.
तुम्ही तर कानावरनं पेलवान दिसताय की.
नाही.
हा, पेलवान होता काय?
का कानून पिणार नाही. नाही नाही.
मग काना तशी काय झाली?
असे झालं पडलं थोडं. हा.
बरं, तुमच्या घरी कोण कोण आहेत?
आई वडील आहेत.
आई वडील तुम्हाला हुडकत नाहीत का?
हा, ते हुडकत.
परभणी म्हणलं ना जिल्हा.
हम्म.
परभणी जिल्ह्यामध्ये मित्रांनो हातनूर म्हणून गाव आहे, त्या भागातील हा व्यक्ती आहे.
हम्म. हातनूर, हातनूर.
हातनूर, परभणी जिल्ह्यातील हातनूर हे गाव आहे, त्या भागातील हा व्यक्ती आहे.
हा. हम्म. हम्म.
तर परभणी जिल्ह्यात हातनूर या गावात कृपया करून व्हिडिओ पोहोचवा.
हम्म.
या जर दादाच्या घरापर्यंत हा व्हिडिओ गेला तर नक्कीच त्यांचा आई बापाचं प्रेम त्यांना मिळण्यापासून कोणीच अडवू शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि ह्यांना जर तुम्ही मिळवण्यात मदत केली तर हा तुमचा पुण्याचा वाटा घेण्यासाठी कोणी समक्ष येऊ शकत नाही.
हम्म.
तुम्हाला फक्त ह्या दादाला यांच्या घरी पाठवण्यासाठी दुसरं काय करायचं नाही.
हम्म.
त्या भागातील व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, जिथं व्हिडिओ शेअर करता येईल तिथे व्हिडिओ शेअर करा, यांच्या घरापर्यंत व्हिडिओ पाठवा. ज्यावेळेस हा दादा यांच्या घरी जाईल, नक्कीच ज्यावेळेस ह्याच्या मनात तुमच्याविषयीची प्रेमाची भावना निर्माण होईल किंवा मनापासून आशीर्वाद हे तुम्हाला देईल, ते नक्कीच तुम्हाला कर्म कुठं तर आडवा आल्याशिवाय नक्की राहणार नाही मित्रांनो. बरोबर आहे दादा?
हम्म.
येतील तुझ्या आई वडील तुला घ्यायला.
बरोबर.
काय आई वडिलांना काय निरोप द्यायचा आहे का तुला?
द्यायचं द्यायचं.
काय द्यायचं आहे?
काही पैसे असले थोडं पाहिजे होते.
कशाला पाहिजे पैसे?
आणि
काय खायचं?
देत जायचं मग खायचे खायचे राहत होते.
काय खावडते तुला सांग मला.
थोडं तिखट, आंबट, आंबट. हा.
हो बरं, यांना खायला द्या बरं का.
हो.
हा चालतंय मित्रांनो,
हम्म. हम्म.
तरी लहानपणासारखं यांचं मन आहे, जसं लहान मुलगा हट्ट करून मागतो त्या प्रकारे ते मागत आहे आणि आपलं हट्ट या लोकांचं पूर्ण आपलं नक्कीच काम आहे.
हं, हं.
तर नक्कीच दादा तुला जाताना काय तर तिखट आंबट गोड आपण चालून जाऊ.
बरोबर.
हा
हो.
आजोबा नमस्कार. अच्छा, बोलता येत नाही.
ऐसा नमस्ते करो.
तर मित्रांनो यांना बोलता येत नाही.
मेरा नाम क्या?
नाम क्या है आपका?
मेरा नाम पानी पड़ा पैसे डालकर सीट लाया तो
समझ में नहीं आ.
ಊಟಿ ಕೊಳಕಾನ ದವಾ ಕಾಲಕೋ
ओके ठीक आहे. तर मित्रांनो त्यांनी बोललेला आपल्याला काही विषय कळत नाहीये, तर यांच्यासाठी तुम्ही एक नक्कीच करू शकता. या आश्रमला या, भेट द्या आणि यांना एक दिवसाची तरी पंगत तुमच्यातर्फे नक्कीच द्या. हे बी बोलत आहे.
ते कन्नड बोलते.
कन्नड.
ಕನ್ನಡ.
नाम क्या है तुम्हारा?
ಮರಿಯಪ್ಪ.
मरियप्पा.
ಹ್ಞೂ.
गांव कौन सा है?
ಜೈ ಭೀಮ್, ಜೈ ಭೀಮ್.
अच्छा, तो गांव जाना है, घर जाना है?
ತಿಳಿಯಲ್ರಿ.
घर पे कौन है?
ತಿಳಿಯಲ್ರಿ, ನಮಸ್ಕಾರ.
मित्रांनो यांची बी बोललेली भाषा काय कळत नाहीये, तर यांच्यासाठी तुम्ही एवढंच करू शकता. तुमचा कार्यक्रम घरी असेल तर नक्कीच इथं पण येऊन कार्यक्रम साजरा करा आणि यांना एक प्रेमाचा घास नक्कीच चारा. तर ह्या तुम्हाला बोलता येते का?
जाबो करा मेलो.
तुमको भी बात नहीं करने आता.
ದಾರಿ ತಪ್ಪಿ ಬಂದೀವಿ ಸರ್.
तर असे 3-4 व्यक्ती आहेत की त्यांना बोलताच येत नाही. तर अशा व्यक्तीसाठी आपण काय करू शकत नाही, फक्त त्यांना प्रेमाचा घास आश्रममध्ये येऊन नक्कीच भरू शकतो किंवा त्यांना कपडे द्यायचे असतील तर कपडे येऊन त्यांना द्या. एक माणूस म्हणून एक हातमध्ये त्यांना नक्कीच करा. तर ह्या आश्रममध्ये असणाऱ्या सगळ्या राहणाऱ्या व्यक्तींची आम्ही तुम्हाला ओळख पटवून दिलेली आहे. तर यांच्या ओळखीच्या आधारे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ यांच्या घरापर्यंत पोहोचवा, यांच्या घरच्यांना नक्कीच घेऊन जातील. किंवा ज्या लोकांचं घरच नाहीये किंवा कोण वारीसच नाहीये हे लोक इथं आहेत, ह्यांना येऊन पंगत द्या, जेवण द्या. आणि हा दादा आकाश नावाचा दादा जो आहे, श्री राधाकृष्ण चॅरिटेबल फाउंडेशन लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यात अत्यंत उत्तम पद्धतीनं Ashram स्वखर्चातनं चालवत आहे. कुठलीही सरकारी निधी न घेता स्वखर्चानं स्वबळावर Ashram चालवत आहे. तर ह्या दादाला प्रोत्साहन देणं आपलं काम आहे. तर कृपया करून लातूरमधनं बघत असाल एवढं तर जास्तीत जास्त या दादाला सपोर्ट करा. निलंगामध्ये या आश्रमला भेट द्या, कुठं काय त्यांना गरज आहे ते गरज नक्कीच पुरवण्याचं काम करा. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.